नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Bhatkanti जंक्शनवर. जय शिवराय. गाडी कुठं? नो एंट्री अरे, नो पार्किंग आहे. हा इथं नाही दिसो, इथं लावली, जाऊ दे. हाय गाईज, फॉलो करो, सबस्क्राईब करो.
कुठे आलो होतो आपण? कुठे आलो होतो आपण?
आता आम्ही केतनच्या गावकरांचो चेडूक येतोय, त्याची वाट बघत बसलो आम्ही.
बेडूक येतोय, गावणकरांचा बेडूक येतोय.
चेडूक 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 म्हणतो.
केतन गावणकरांची एंट्री.
अरे हा तर सम्राट अशोक. गाडी कुठे लावू? मग आतमध्ये आणले असते तर.
ते सिक्युरिटी होत ना.
हा मग चल
आता आता केतन गावन
धर जा येताना संध्याकाळी घेऊन ये मग.
फुल तयारी झाली.
फोटो बिटो काढायला.
तर मित्रांनो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नाही नाही ते ना आता गाडी पाशी गेलो ना.
अक्षयचा वाढदिवस आहे आज, तर आम्ही चाललोय नारायणपूरला.
अरे हे दिस, थांब, तू दिसायचं नाही, आता बोल.
आता दिसतोय मी. तर आम्ही आता पहिलं गा आता पहिलं कुठं यायचं आता? नारायणपूरला.
हा,
नारायणपूरला नंतर मग आम्ही खायला जाऊ, नाश्ता करायला.
पहिलं खायचं. हा, लय वेगळी वाटते गाडी आता.
तर अक्षयनी साऊंड सिस्टम नवीन बसवलेली आहे गाडी, तर पाहू शकता.
आवाज लाव की गाडी.
तर गाणे वाजवले की कॉपीराईट पडते, त्यामुळे आम्ही आता लावणार आहे गाणे, मग तुम्हाला ऐकू नाही येणार.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
केतन, काय म्हणायचं तुला?
एक नंबर.
तर मित्रांनो, आता आम्ही चहा प्यायला थांबलोय. चहाचं दुकान पाहू शकता तुम्ही. तर चहा म्हणजे कोण पिणार माहिती का? चहा पिणारे माणसं ही दोघंच आहेत, समीर, केतन.
मर.
अक्षय चहा नाही पित, आणि मी कॉफी विथ बन मस्का. आज तर खर्च होणार, कोरोना ऐकणार, खर्च होणार बाई.
तर मित्रांनो, आता आम्ही चहा प्यायला थांबलोय नारायणपूर फाट्यावर. तर आता आता इथं आम्ही इथं चहा पिऊ आनंद वडापावमध्ये. इथं काय खायला वगैरे पण बघू, काय असेल तर खाऊ, नसेल तर उपाशीच राहू.
हो, गरम गरम वडापाव होतो काढ.
वडापाव पण गरम गरम आहे.
जा तिकडून.
खाणार आहे का वडापाव?
हो खाऊ.
हे वडापाव खाणार आहे का?
वडापाव खाणार आहे का?
अरे हा हा खाणार आहे.
वडापाव तू खाणार आहे का तू?
कसं आहे? एकच.
हा
एक दोन. तू काका चार
तीन चार वडापाव.
आधी आधी पोटोबा मग विठोबा.
वडापाव. चहा किती?
चहा एक दोन मी एक
कसं आहे? दोन चहा आणि तुला काय?
तू मला नको वडापाव.
फक्त वडापाव. तुला अक्षय?
वडापाव
काका दोन चहा, चार वडापाव.
वडेपाव.
वडे.
वडापाव आले आणि समीर सर्व करतो सगळ्यांना. पाहू शकता कसं
संबंधच येत नाही अरे, ते आपापलं घ्यायचंय, मी नसतं करत चाल.
त्यांना एक खोलून तर दाखवतो.
जा वडापाव कसा आहे?
चालेल.
छान. अयो, गरम कोणालाच लागा वाटतं.
ओ my God, अहो ऍक्टिंग बघ, ऍक्टिंग बघ.
खूप गरम आहे
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग.
वडापाव, खूप गरम आहे.
पोराला ऐकत आज.
तर मित्रांनो, आता आम्ही वडापाव खाऊन आता घाटामध्ये आहे. घाट चालू व्हायचा अजून. तर पाहू शकता हा नजारा कसा भारी आहे.
हो नजारा.
मित्रांनो, तुम्हाला सुंदर क्षण पाहायचा असेल तर हा सीन पहा.
बस बस, लय मोठा झाला.
समीरचा मेकिंग करतोय, ड्रोन मेकिंग करतोय,
कसली काही ड्रोन मेकिंग कसं दादा, सेटअप रेडी ठेवतो.
सेटअप करतोय.
ड्रोन मेकिंग म्हणजे आपण बनवणं झाले ड्रोन, तयार नाही करत आपण, तयार नाही करत आपण.
हो तेच मेकिंग आपण बनवतोच आहे आता सध्या. चले चल आपण मच्छी का.
काय काय आपने मत पॉपकॉर्न को मत शिका म्हणते.
कैसा फुटणे काय?
अरे बापरे.
ए उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा.
ओढू ओढू का?
मित्रांनो, आमचा हेलिकॉप्टर गेलेला आहे.
तर मित्रांनो, बराच वेळ आम्हाला गेला, आम्ही फोटोशूट व्हिडिओ केला, ड्रोनचं शूट केला. तर आता आम्ही चाललोय मंदिराच्या मंदिराकडेच. आता जवळ आले मंदिर. तर अक्षय
आपण या मंदिरात का चाललोय?
अक्षयचा वाढदिवस आहे, त्यामुळे आपण या मंदिरात चाललोय.
अरे काय वा,
श्री दत्तगुरूंचं मंदिर आहे त्याची
श्री क्षेत्र नारायणपूर. त्या आल्यावर सगळा मनातला गुंता मोकळा होतो.
त्यामुळे आम्ही त्याला घेऊन चाललोय, तो आम्हाला घेऊन चाललाय. श्री स्वामी समर्थ. अक्षयचा मान, आरतीचा मान. इथं महादेवांचं मंदिर आहे
मस्त.
आणि
आणि महादेवाचं मंदिरांचं भारी आहे तुला ड्रोन.
हम्म. इथून नेऊ, मधूनच नेऊ, झाडाच्या झाडाच्या इथूनच मधूनच नेऊ.
इथून जायचं चालत. होय होय, लय प्रो झालेत आता.
झाडाच्या मधून न्यायचं का? एक एक थोडासा शॉट घेऊन, एक थोडासा
ड्रोन ड्रोन उडवायला पोरं प्रो झालेत आता. हे कुठूनही घुसवायला बघतात ड्रोन, की झाडाच्या मधून वगैरे.
अख्खा घाट काढलाय नारायणपूरचा.
श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, नारायणपूर हे पुण्यापासून साधारण तीस पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराचा परिसर स्वच्छ, शांत आणि भक्तिभावाने नटलेला आहे. साधारणपणे दत्तांची त्रिमुखी मूर्ती पाहायला मिळते, पण इथं आहे एकमुखी दत्तमूर्ती. इथं दररोज सकाळ संध्याकाळ आरती होते, पण दर गुरुवारी आणि पौर्णिमेला इथे विशेष पूजा आणि महाप्रसाद होतो. तर दत्त जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात. मंदिराचे व्यवस्थापन श्री नारायण महाराज श्री दत्त देवस्थान सेवाभावी ट्रस्ट हे करतात. तसेच याच गावात अजून एक प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर आहे, ते म्हणजे नारायणेश्वर महादेव मंदिर. हे मंदिर सुमारे तेराव्या किंवा चौदाव्या शतकात यादव राजवटीत बांधलं गेले. मंदिराचं बांधकाम हेमाडपंथी शैलीत झालेले आहे. मंदिराभोवतीचा शांत परिसर, दगडी बांधकाम आणि पौराणिक वातावरण मनाला वेगळाच अनुभव देतो. ऐतिहासिक कला आणि भक्ती या सगळ्यांचा संगम म्हणजेच नारायणपूरचा नारायणेश्वर महादेव मंदिर. संपूर्ण मंदिर वीस खांबांवर उभारले गेले असून खांबांवर नक्षीकाम केले आहे. डागडुजी करताना थोडेफार बदल झाले असले तरी मंदिराच्या मुख्य बांधकामात तसे काही दिसून येत नाही. मंदिराच्या नक्षीकामात खूप बारकाई दिसून येते. मंदिरावर सुंदर शिखर उभे आहे.
हे मंदिर पश्चिमाभिमुख आहे, जे बहुतेक मंदिरामध्ये दुर्मिळ मानले जाते. तसेच या परिसरात रामेश्वर, धनकेश्वर अशा छोट्या मंदिरासोबतच एक चंद्रभागा नावाचा बारव सुद्धा आहे. मंदिराच्या आवारात वडाचे झाड आहे. या मंदिराच्या गर्भगृहासमोर भगवान नंदींची एक भव्य मूर्ती आहे. नंदीवर, खांबांवर आणि दरवाजांवर केलेली सुंदर शिल्पकला पाहताना प्राचीन कामगारांची कला जाणवते. असं सांगितलं जातं की इथल्या एका सुंदर भगवान विष्णूंच्या मूर्तीला आता मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात जतन केले गेले आहे. मंदिरातील गर्भगृहात एका मोठ्या काचेखाली वर्तुळात तीन स्वयंभू पिंड दिसतात. त्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे मानले जाते. त्यातील मोठी असलेली पिंड म्हणजेच नारायणेश्वर. तर मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला चाललो आहोत. आता मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आमचं. तर गर्दी वगैरे नव्हती एवढी. केतनला टेन्शन आलंय, कामाला जायचंय. बरं, आता काय हे यांच्यामुळे लेट झालंय म्हणतोय. तर बघू आता. तर नाश्ता करून आम्ही जायचंय केतनला सोडून, मग तिथून मग स्टुडिओला जाऊ. स्टुडिओला जाऊन मग एडिटिंग वगैरे करून मग आम्ही हा लवकरच ब्लॉग सोडू.
हो तो अपन के जैसे ही जीना.
नाही ना सही, ना सही. आता आम्ही नाश्त्याचं ठिकाण शोधतोय. मी तुम्हाला एक हिंट देतो. आता आम्ही नाश्त्याचं ठिकाण शोधतोय, तर नाश्ता कुठं करू हे आम्हाला कळत नाही. तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा की नाश्ता कुठं हवा, कुठं गेला पाहिजे. हायवेला आता आम्ही बघू शकता, बघू शकता हा हायवे.
कुठल्या हायवेला आहे?
हायवेचं नाव नाही मला माहिती. एन एच हायवे नसेल हा,
अरे येण्याच्याच
एन एच हायवे हा. केतन कुठे करायचं नाश्ता?
जोगेश्वरी.
जोगेश्वरी मिसळ म्हणतोय केतन. तर जोगेश्वरी मिसळ शोधावी लागते आम्हाला हॉटेलला. खूप आम्ही अथक प्रयत्न करतोय मिसळ शोधण्याचा, पण काय सापडत नाही जोगेश्वरी मिसळ. जोगेश्वरी मिसळचा मालक जर बघत असेल व्हिडिओ तर आम्हाला कॉल आणि सबस्क्राईब करा.
तिथं बघ काय तिथं. अरे तिथं होय आहे, सॉरी.
तर आता आम्ही जोगेश्वरी मिसळला आलोय मिसळ खायला. बघू, मी पहिल्यांदा खाणार आहे. कुठं बसायचं?
पोरांच्या तोंडाला पाणी सुटलंय.
स्पेशल आहे ना.
आपलं आम तर आमचं स्पेशल आहे मित्रांनो, स्पेशल तुम्ही बघा कसे वाटते, आम्ही सांगतो तुम्हाला.
अजिबात चांगलं नाही ना बाबा. दिसत तू दिसतच नाही येत.
बघा समीरचं हे पाव एकच दिलं का? अखंड एक पाव आहे हा. त्यांची पावांची वेगळी प्रथा आहे. आले आले आमचे आले, स्पेशल आले.
सॉरी
स्पेशलमध्ये आम्ही सेमच मागवले. Thank you bro.
नाही मॅडम, मी थोडा लेट येणार आहे आज.
मित्रांनो, आता आम्ही मिसळ खाऊन चा घरी चाललोय. घरी आता पहिला आम्ही केतनला सोडणार आहे. केतन मग केतनला सोडून मग सगळे आपल्या आपल्या घरी जाणार आहे. मी स्टुडिओला जाईल.
प्रवास कसा झाला ते कोण सांगणार?
कसा झाला अक्षय प्रवास तुमचा?
मी सारखाच येत असतो. तुम्हाला कसं वाटलं?
आम्ही आम्ही पण सारखंच येत असतो. केतन, तुला कसं वाटलं?
मग तू
मस्त छान, दर्शन पण छान झालं.
समीर, तुला? छान छान छान. मला पण छान वाटलं.
ऑफिसचं काय केलं आणि केतन?
केतनने ऑफिसला हाफ डे मारला खास. कळतंय तुम्हाला?
खास आज दिवस असा होता त्यामुळे त्यांनी हाफ डे मारला.
बड़ा हरामी हो बेटा।
हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो.
आपटे मारला,
अक्षय सुशीलची मिमिक्री करतोय.
मुंगळा पकडलाय मी.
हा, आम्ही केतनला हो.
केतनला सोडलंय त्याच्या कामावर. केतन चालला आता कामाला. आता केतन संध्याकाळीच भेटेल.
अरे हळू की काय एस टीचा दरवाजा आहे काय?
चला केतन शेठ, जाऊ दे, टाटा.
हा गॉगल. Tata bye bye. Akshay दादा, वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. जाऊ का गाडी?
हा चलो, संध्याकाळी भेटू.
संध्याकाळी ये लवकर.
संध्याकाळी.
तर आता आम्ही केतनच्या इथं आलोय. माझी बाईक लावली केतनच्या घरी. तर आम्ही तिथून गाडी घेऊ आणि मग आपल्या आपल्या घरी जाऊ. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा. तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जाऊ अक्षय, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Yes bro,
आजचा दिवस तुला सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा जावो.
yes bro.
असेच तुझे क्षण चांगले चांगले जावो, चांगले चांगले ब्लॉग पडू.
ऐट बंद कर.